ए, पैसे काढ, पैसे काढ, पैसे काढ.
काय म्हणालास?
पैसे काढ.
त्याच्या आधी काय म्हणालास?
ए.
अरे तुरे करतोस? मी तुझ्या वयाची आहे. आईने अजिबात शिस्त म्हणून नाही लावली आहे ना तुला. मोठ्यांचा आदर करावा, अहो काकू म्हणावं. काय अहो काकू बोल.
अहो काकू.
बोल आता, काय काम आहे?
चोरी करायची होती.
ही वेळ आहे चोरी करायची? दुपारचे 3 वाजायला आले, वेळ आहे का चोरी करायची? सकाळी का नाही आलास?
लेट उठलो.
वा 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 वा, रात्रभर मोबाईल वापरत बसला असशील, हो की नाही? कळत नाही सकाळी चोरी करायची आहे तर लवकर उठावं. तुम्ही मुलं ना आयुष्यभर सुधारणार नाही. माझा मुलगा पण तसलाच, रात्र रात्रभर मोबाईल वापरत बस. चुलीत घाला तुमचा तो मोबाईल. आईने लहानपणी 4 धपाटे घातले असते ना तर अशी वेळ आलीच नसती तुझी.
आई लहानपणीच वारली.
आई नाही म्हणून काय झालं? मी आहे ना, मी आईसारखीच आहे तुला. मी तुला सांगते तसं वागायचं. रात्री वेळेवर झोपायचं, जास्त मोबाईल वापरायचा नाही. आणि सकाळी तुझी आता चोरीची कामं असतात की नाही, मग सकाळी जरा लवकर उठायचं आणि चोरी करायला जाताना दही साखर खाऊन जायची. शुभ काम असतं की नाही ते तुझ्यासाठी. आणि हो, संध्याकाळी चोरी करायची असेल तर 7च्या आधी जायचं, नाही तर बायकांचा मार खाशील. सिरियली बघायची असतात की नाही आमच्या? रडू नको हा.
उमलून माझ्या गाली.